पांडवलेण्याजवळ मित्रांच्या एका गटात दारू पिण्याच्या कारणावरून झालेल्या भांडणात सात जणांच्या टोळक्याकडून युवकाचा खून झाला होता. गेल्या तेरा एप्रिल रोजी रात्री झालेल्या या घटनेनंतर दोन महिन्यांपासून फरारी असलेला आरोपी नौशाद अजीज सय्यद मुलानी हा पाथर्डी फाटा परिसरात येणार असल्याची माहिती मिळाल्यावरून गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने सापळा रचून त्याला अटक केली आहे. याबाबत माहिती अशी की फिर्यादी साहिल राजन सिंग वय वीस राहणार संभाजी स्टेडियमच्या मागे अंबड सिडको, त्यांचा मित्र राम बोराडे व सुरेश कसबे हे तिघे जण फिर्यादीचा मित्र राजेश सुदाम बोराडे वय वीस राहणार ज्ञानगंगा सोसायटी पांडवलेणी याची वाट पाहत उभे होते. त्यावेळी चौकात त्यावेळी आरोपी शौकत फरीद शेख वय एकोणावीस राहणार पांडवलेणी पायथा नाशिक, नौशाद हाजी सय्यद वय एकोणावीस राहणार सिन्नर, नसीब शेख उर्फ नफ्या, विजय सुनील माळेकर वय एकोणावीस राहणार पाथर्डी फाटा, रोहित चंद्रकांत पालवे वय अठरा राहणार एकता सोसायटी मागे पांडवलेणी, नितीन विठ्ठल घुगे वय एकोणावीस राहणार नवले चाल पाथर्डी फाटा यांच्यासह दोन विधी संघर्षित बालक व त्यांचे इतर साथीदार व राजेश बोराडे यांच्यात दारू पिण्याच्या कारणावरून भांडण झाले होते. हे भांडण सोडवण्याकरता राजेश बोराडे हा मध्ये पडला. त्याची कुरापत काढून आरोपी शौकत शेख याने त्याच्याजवळील सुरा काढून राजेशवर वार केले, तर दुसरा आरोपी माळेकर याने त्याच्या कमरेला असलेला सुरा काढून रामदास नारायण बोराडे वय वीस राहणार ढोमसेमळा अंबड यांच्या कमरेवर वार करून त्याला जीवे ठार मारले. तसेच आरोपी शौकत व रोहित पालवे यांनी त्याच्याजवळ असलेल्या सुऱ्याने राजेश बोराडे याच्यावर वार करून त्याला वार करून गंभीर जखमी केले. इतर आरोपी नफा व नितीन घुगे यांनी त्यांच्याजवळ असलेल्या तलवारी जोराजोराने फिरवून नितीन घुगे याने तेथे उभे असलेल्या गाड्यांच्या काचा फोडून दहशत माजवली. तसेच विधी संघर्षित बालकाने त्याच्या हातात असलेली काचेची बाटली फिर्यादी साहिल सिंग यांच्या तोंडावर मारली. तसेच नौशाद व अन्य विधी संघर्षित बालकांनी राजेश बोराडे व इतरांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून रामदास बोराडे याला जीवे ठार मारले. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात पाच जणांसह दोन विधी संघर्षित बालक व त्यांच्या इतर साथीदारांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. यातील आरोपी नौशाद हा तेव्हापासून फरारी होता. तो दिनांक तेरा जून रोजी पाथर्डी फाटा परिसरात येणार आहे अशी माहिती गुप्त खबऱ्यांकडून युनिट दोनचे हवालदार नंदकुमार नांदोडीकर यांना मिळाली. त्यांनी ही माहिती प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांना देताच त्यांनी गुन्हे शाखा युनिट दोन मधील सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, हवालदार प्रकाश महाजन, अतुल पाटील, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण व मनोज परदेशी यांचे पथक तयार केले. या पथकाने मिळालेल्या माहितीच्या आधारे पाथर्डी फाट्याजवळील टोयोटा शोरूमच्या समोर उड्डाणपुलाखाली शोध घेतला असता नौशाद मुलानी हा पोलिसांच्या सापळ्यात अडकला. त्यास ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. या आरोपीस युनिट दोनच्या पथकाने इंदिरानगर पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. या यशाबद्दल पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखा उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके आदींनी युनिट दोनच्या पथकाचे अभिनंदन केले. Dainik Bhramar, Nashik.